हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर काय स्वयंपाक बी नाही बनवला बरं का. आज शिळ्या पाक्यावर दौरा आहे. पुरी तर जेवले आल्या आल्या. चाललाय तिघी बहिणींचा अभ्यास. हो का, किती पसारा घातलाय.
एक, दोन,
असा अभ्यास करते ती का?
चार, सात, 4, 4,
ही काय इकडं टीव्हीवर दिसतंय का?
12, 14, 16.
लिखाण लिखाण चाललंय, लिखाण, वाचन, लिखाण. मी बसली आता, मला शिवायच्यात कपडे. म्हणलं चला आता ब्लाऊज कापलं. औ.
तुला रानवेडी कविता म्हणून दाखवू?
का, कोणती कविता?
रानवेडी.
थांबा, म्हणून दाखव मला कोणची आहे ती. तर चला भाऊ बहिणींनो, आता आहे ना तुम्हाला सांगते, मला पण कपडे शिवायच्या ती या. म्हणलं चला एक व्हिडिओ झणझणीत चणचणीत काढावा. परत भाऊ बहीण म्हणतात की पूनम ताई व्हिडिओ नाही टाकला, व्हिडिओ नाही टाकला. आता शिवण्या रानवेली कविता म्हणणार आहे.
नक्कीच बन.
हा.
रानवेडी.
हा, तिथं तिथं बसून म्हण, मी दाखवते. तो तिथंच बस, तू बसलेली त्याच जाग्यावर बस. शिवण्याची कविता ऐका बाया भाऊ बहिणींनो, ती तुम्हाला म्हणून दाखवती या. मामांना मावश्यांना म्हणून दाखवायची तिला कविता. आता मी तर काय आया तीच घरी, पण तिला मामांना आणि मावश्यांना म्हणून दाखवायची.
हा.
म्हणून तिची चालली, मम्मी मी कविता म्हणून दाखवू का रानवेली कविता?
म्हणू का?
हो, तुझ्या अभ्यासाच्या जाग्यावर बसूनच म्हण की. तिकडे गेली बघा खुर्चीवर बसून. आता खुर्चीवर बसून म्हणायची का कविता?
हा. पोरं डोंगरावर भाळली त्याच्या नादी लागून या.
इथं इथं चाल बघू, चाल रस्त्यावर चालती चाल.
इथं आहे ना पुस्तक तर ती पुस्तक.
डांबरीला आहे, चाल म्हणा. पोर डोंगराव भाळली त्याच्या नादी लागून या, आख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली, असं म्हणायचं.
नाही नाही. म्हणते. पोरं डोंगराव भाळली त्याच्या नादी लागून या, अख्ख्या रानात पांगली. पोरं डोंगराव भाळली. रान गवताची फुलं, तिच्या नाकामंदी डुल, अन जाईचा मोहर, गळ्यामंदी गळसर.
काय?
ओहो टणटणी फुलली, तिच्या नाकीमंदी फुल,
मग
माझा हात दुखायला लागला लिहू लिहू. किती मोठा स्वतः.
तिच्या नाकामंदी फुली, अन बुडांनी तिने नाकामंदी माळली.
ती वा कुपडी झाली लिहू लिहू.
पोर डोंगराव भाळली, पोर माळावर.
टीव्ही आता टीव्ही एक पडला. ए थांबा, आधी तिची कविता ऐकू द्या. ए बाई, इथं ये पोर ये. थांबा, तिची कविता ऐकू द्या. काय झालंय ना भाऊ बहिणींनो, टीव्ही पडला एक आणि तिघीच ही म्हणती माझा अभ्यास टीव्ही लावायचा, ती म्हणती माझा अभ्यास टीव्ही लावायचा.
पोर डोंगराव भाळली.
अगं शिवन्या, हाताची घडी करून 1 2 3 4 5 असं काहीतरी आहे का नाही त्याला? का डायरेक्टच सुरू? हा थांबा व भाऊ बहिणींनो, थांबा.
हा म्हणते.
आणि मामांना मावशांना म्हणावं आवडलं तर नक्की सांगा.
मामानी मावशांना आवडलं तर नक्की सांगा. म्हणते एक दोन तीन.
हा थांबा, 1 2 3. आता आहे ना मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवती. पोरं डोंगरावर भाळली चालली कविता शिवण्याची म्हणायचं. आता ती म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. पोरं डोंगरावर भाळली कसली आहे कविता, एक नंबर.
म्हणू का?
अगं थांब ग राणी, लय घायवर येते शिवन्या. तर तिची ऐका बाया कविता भावा बहिणींनो सगळ्यांनी. हा आता बेताचं काय, आले आले सगळ्या तिघी बी बहिणी बहिणी जेवल्या, राहिली कोण मीच. तर दाखवते तुम्हाला कविता, बघा मग. चालू.
म्हणून एक दोन तीन.
हा म्हणा.
पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, रानगवताची फुलं तिच्या नाकामंदी डुल, अन चाहीचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुल, अन फुलांदीची फुलं तिने केसामंदी माळली.
थांब नाही, तिची कविता ऐकू दे. तुझं काय मध्ये?
पोर डोंगराव वाहळली, पोर डोंगराव खेळली, अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबी झुला तिचा गेला आभाळात, पान साबरीच गोड खाल्लं, लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली. गाई लांड्याच्या वाटण चालली, रंग रान ढोल ढगांचा वाजला नाद, मोराचा पाहिला आली पाऊस पहाली, तवा गळदीक पहाली. पावसान भिजली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली.
ती दुसरी म्हणणार.
तुझा किती झाला अभ्यास?
आता पडघम वरती टिपरी पडली,
माझं झालाय बाया बराच.
हा
पडघम वरती टिपरी पडली.
हो मी गणित केले.
बघू.
चांगलं दिसते का?
हा छान आहे, छान, खूप छान.
मम्मी, आता पडघम वरती टिपरी पडली.
हा म्हणा म्हणा.
ती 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 मला मी मला एवढं काढ.
नको, मला ती नाही येत. एक दोन तीन चार पाच सहा 8, 9, 10. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते गडग ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळते कडम कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलद उठते तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून. परत गाणं. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळते कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलद उठती तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळून.
दुसरी.
आवडलं का मामांना मावशांना?
मामांना मावशांना आवडलं तर लाईक करा.
हा, आणि सांगा कशी म्हणली मी ती. का लाजली पोरगी ग आता लाजली. हो का, टीव्हीला लावलंय ती अभ्यास. शंकूच्या आकाराची झोपडी ग बया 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 बया.
पाणी किती खोल होतं मम्मी तुम्हाला तिसरीला? मम्मी, पाणी किती खोल होतं रे तुम्हाला तिसरीला?
मला वय आता ध्यानातच येईना बाया तिसरीचा अभ्यास माझा.
या. किती चांगलं आलंय का?
लय भारी.
मी रंगवलं या.
शिवण्याने रंगावलंय भावा बहिणींना ही पुस्तकातले चितार. छान रंगावली का सांगा. शिवण्या विचारते तुम्हाला कशी रंगावली ती.
पतंगीला तर लयच भारी कलर दिलाय सोना.
कोणत्या?
त्याच पतंगी.
पतंग उडवूच लाग, तू मान लय खाली नको घालूच.
खाली जाते बनाना.
उशी घ्यायची, उशी पॅड ठेवायचं ना अभ्यास करायचा.
धनुष्याचे रंग, धनुष्याचे रंग.
हा.
एक नंबर लाल, दोन नंबर नारंगी आहे, तीन नंबरला एक लाईट कलर अच्छो.
हम्म.
अग तीन नंबरला ह्यो कलर आहे.
छान आहे, छान.
4 नंबरला हिरवा, 5 नंबरला आहे ना पाणी कलर, 3 नंबरला
हा, काय म्हणली?
4 5 6 नंबरला आहे ना ओख्यो कलर. ए माझी कंपास दे ना. ओख्यो ह्यो झाल्या मग ह्यो ह्योच म्हणते ओख्यो.
हा, छान आहे, छान.
मम्मी मला कंपास कवा आणायची? तुटली.
काय चांगलं आहे. ह्याला काय झालंय?
काय
ह्या कंपाशीला काय झालंय?
तुटली?
काय नाही, तसंच वापरायचं. आम्हाला तर ती बी नव्हतं भेटत.
आणि तुटली तरी
मग आम्हाला तर तसलं बी नव्हतं माहितीये का?
आणि वखी तुटलं तर
मग दोऱ्याने बांधायचं.
दोऱ्याने नाही बांधता येत.
ते तुटलं तर फक्त खालचंच वापरायचं.
<laughs> नाही तर कॅरी बॅगात न्यायचं पेन घालून.
मग सांडण असल.
आम्हाला तर ती बी नव्हतं माहितीये का?
मम्मी मी कॅरी बॅगात भरू काही म्हणजे कंपास सुरक्षित.
हा,
कॅरी बॅगामध्ये
राहू दे, तसंच ठेव. कशाला कॅरी बॅगामध्ये भरते?
मग तुटन ना.
नाही तुटत.
मग तुटला मग काय करायचं?
अगं नाही तुटत म्हणलंय ना तुला मी. काय ऐकत नाहीच माझं तू.
मी आहे ना वय आहे ना एका पिशवीत ठेवतो पाऊस आला तर.
बर, तुझं काय अडचण?
काय काय
हा, तुला काय संपलं, काय आणायचं?
काहीच नाही.
तुझी ग?
मला वय दोन वय.
हा हा,
मला गाईड आणायचं.
कसली गाईड?
ती ना MNS चे
MNS परीक्षेला बसणार आहे, परीक्षेचं नाव नाही माहित.
MNS चे गाईड.
MNS guide आणायचंय बघा आता.
नाव ध्यानातून गेलं, पुस्तकाचं नाव आहे ना.
अभ्यास करा, अभ्यास मन लावून शिका, स्वतःच्या पाया उभा राहा. लग्न करून जन्मभर पस्तावा असतोय.
बाई अभ्यास
तर आम्हाला नाही भेटलं शिक्षणाला नीटनाटकं व्यवस्थित, त्याच्यामुळं आमचं काय आहे, झालं गेलं, आता गंगेला मिळालं.
लिखाणाने लिखाणानेच बरगाड्या ढिल्ल्या व्हायला लागल्या. कुठं लिखाण
हो दे, मेहनतीशिवाय फळ नाही. बरगड्या ढिल्या व्हायला बिया लागलीच.
हो, एवढी वही वही भरायची अजून.
लिखाणाची मेहनत घेतली, अभ्यासाची मेहनत घेतली तर पुढं नोकरी पाण्याला लागचाल.
ही कुणाची वही आहे? किरण संजय तुपे.
दाखव. वाकडी नको करू, इकडं.
किरण संजय.
इकडं. ऐ, तुझ्या डोक्यातच जाते ना बाई.
चला मग भाऊ बहिणींनो, करते आता पुरे अभ्यास. मला शिवायच्यात कपडे दोन तीन, हा?
त्याच्यात नाही येत मम्मी. मोबाईलमध्ये बघितलेलं लायब्ररीत.
काय म्हणली?
लायब्ररीत येतं का? आपण मोबाईल मध्ये बघितलं.
हा, येतं की.
आता डायरेक्ट सर्च करायचं.
आता डाटा माझा पार संपवला तुम्ही. पुरीला अभ्यासालाच माझा डाटा वापरते त्या. अभ्यासाला जातोय माझा डाटा. कोण है वो, कोण है वो, कहाँ से वो आया, चारों भुजाए है वेद सा वो छाया, जिसकी भुजाए.
शिवणी का?
आहे की शिवणी, कुठं जाते शिवणी?
हो, वा वा वा.
तुला शिकायचंय का? इंग्लिश बोलायचं का?
हा.
शिक टीव्हीवर. शिकायचं, शिकून मोठं व्हायचं.
1, 2, 3,
अचार को इंग्लिश में क्या कहते हैं?
हाँ. हा.
अचार को इंग्लिश में क्या कहते हैं?
1, 2, 6, 7. ऐका इंग्लिश.
ती काय म्हणते?
English.
2, 3, 6, 7.
Mummy, one ला ये है ना?
ए, sir, sir, sir.
English, English बोलो, इंग्लिश.
वन ला इंग्लिश मधून काय म्हणतात?
बँगलिश.
वन ला.
ONE, one म्हणजे
वॅन.
One, on, on. ONE, one म्हणजे
मासाला इंग्लिश मधून काय म्हणतात?
फिश.
मासा, मासा.
माशा.
मासा.
फिश म्हणतात, फिश.
आणि आहे ना, कबूतरला इंग्लिश
आणि मटणाला काय म्हणतात माहितीये का इंग्लिश मध्ये?
काय?
हाडकू, हाडकू.
कबूतरला इंग्लिश मधून काय म्हणतात?
पक्ष्या.
कबूतर.
कबूतर, कबूतर.
कबूतर.
कबूतर. जा जा जा, करू द्या अभ्यास पुरीला. चला मग भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आता मला पण जरा कटाळाचा आल्यावर झालाय बरं का. जम्पर शिवायचं होतं, पण कापल्यात मी तीन चार जम्पर. आता म्हणलं संध्याकाळी तेवढं जागरण करून शिवलं म्हणजे मग काय.